भारतीय वन कर्मचारी सेना के बबनराव जाधव द्वारा दिनांक सत्रह दिसंबर को एक पत्रकार परिषद में भारतीय वन कामगारों की समस्याओं पर खुलकर प्रकाश डाला गया तथा मांग रखी गई वन कर्मचारियों को स्थायी करते नियम प्रमाणे पगार दिया जाए तथा सुविधा दी जाए। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
भारतीय वन कामगार सेना अध्यक्ष राष्ट्रीय यासाठी म्हणले की मी छत्तीसगड, पंजाब, मध्य प्रदेश बऱ्याच राज्यात वन कामगारांचे कामं मार्गी लावली, मार्गदर्शन केलं. प्रथम स्टेजची ओळख करून देतो. हे मंगलदास जाधव, आडनाव सारखी येत आहे, आरोग्य सेनेचं काम करतात, स्वतः कुष्ठरोग तंत्रज्ञ होते, सेवानिवृत्त आहेत. हे माझं आता वय दम ह्याच्यामुळे म्हणजे चिरंजीव आहेत सचिन जाधव, संघटनेचे आमचे सचिव म्हणून काम पाहतात. कायम वनमजुरांची मॅटमध्ये पेन्शनसाठी आमच्या अंतिम स्टेजला एक केस आहे आता एकशे अठ्ठेचाळीस लोकांची. तर सगळा कारभार यांनीच पाहिला, कारण धावपळ जरा कमी होते. एक किरण रेणुसे जरा कार्याध्यक्ष, म्हणून नवीन पिढीला जबाबदारी द्यावी. मी वन खात्यातून सेवानिवृत्त झालो आहे, अकाउंटंट होतो. सत्तर साली या खात्यात लागलो. आज आपण प्रामुख्याने एकच विषय घेतला आहे आणि शासनाकडे मी एकच विषय धरून दहा बारा वर्षाच्या गॅपनंतर पुन्हा एकदा सुरुवात केली, तो रोजंदारी वनमजूर राज्याचे वन सामाजिक वनीकरण आणि वनविकास महामंडळातील संघटना राज्यात तशा नऊ आहेत. आता संघटनेबद्दल वाईट बोलणं मला शोभणार नाही, परंतु पुन्हा एकदा माझी आठवण लोकांना आली का तर बाराच्या अगोदर दोन हजार बाराला जे वनमजूर कायम झाले त्याच्या अगोदर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून पन्नासच्या वर आंदोलनं केली, नागपूर, मुंबई. ते करण्यामागे.
मुकेश रमेशराव डोके माझं नाव. मुकेश रमेशराव डोके.
मुकेश ढोके.
हां,
कुठे राहतो?
इथेच राहतो अमरावतीमध्ये आणि मला पगार साडे दहा हजार रुपये मिळतो.
हा. दहा हजार पाचशे.
दहा
काम कुठं आहे?
किती दिवसापासून काम करता?
काम कुठं करता?
काम इथं वडाळी परिक्षेत्रामध्ये सी सी एफच्या बंगल्यामध्ये होतो मी.
वडाळी.
तर त्यांनी मला मग काढून टाकलं, कारण माझी सातवा सातव्या महिन्यामध्ये घरची स्वतःची डिलिव्हरी झाली होती. त्याच्या दवाखान्यात जावं लागलं, तर दोन अडीच महिने दवाखान्यामध्ये गेले. मी बंगल्यामध्ये गेलो तर मला मग मी म्हटलं बा जॉईन करा मला कामासाठी. रेंजर ऑफिसला भेटलो मी, रेंजर ज्योती हरणे मॅडम आहेत त्या. त्या म्हणे आता काम नाही आहे म्हणे, म्हणून काम संपलं तुम्हाला.
परमनंट नाही आहे का ते?
नाही, रोजंदारी म्हणजे दोन अडीच तीन एक वर्ष मी तिथं काम करत होतो.
बरोबर.
आता त्यांनी मला काढून टाकलं.
तुम्ही सांगा, कळू द्या हो.
सध्या मी चालू आहे म्हणा.
नाव
शशिकला शामराव मारबते.
शशिकला
शामराव मारबते.
शा मा
शशिकला शामराव मारबते.
आणि
शशिकला.
शामराव माधव.
शशिकला मारबते.
मारबते ना?
शशिकला मारबते.
नावाचे का?
तिथं शिशपच्याच बंगल्यात, शिशपच्याच बंगल्यात काम करते. दहा हजार.
सध्या कुठे काम करता म्हटलं?
शिशपच्या बंगल्यात.
काय काम असते तिथं?
निंदन खुरपण, निंदन खुरपण, पाणी देणं बगीच्याला.
हां.
रोजच असते का निंदन?
हां हो हां
रोजच निंदन असते का बंगल्यात?
निंदन हो.
त्या बगीचा साफसफ
बगीचा आहे ना, साफसफाई साफसफाई बगीचा.
हो ना, साफसफाई ठीक आहे.
रोजच रोजच निघतात, रोजच फवारणी लागते.
रोजच निंदन.
निंदन खुरपण कामं झाडू पोछा.
नाही, निंदणाच्या व्यतिरिक्त काय काम करता?
त्याच्या घरचे काम, त्याच्या घरचे काम.
मी बबनराव जाधव, भारतीय वनकामगार सेना अध्यक्ष, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राज्यातील वन, सामाजिक व वनविकास महामंडळ या खात्यांमधील रोजंदारी वनमजूर गेले पंचवीस वर्ष शासनाच्या एकोणीसशे शहाण्णवच्या जी आरमधील घटनाबाह्य अटीमुळे रोजंदारीवर काम करतायत. त्यांचे तीन महिनेच फक्त हजेरीपत्रके भरली जातात. तीन तीन महिने काम न केलेल्या व्यक्तीच्या नावाने भरले जात आहेत. ते दिवस मूळ मजुराच्या नावावर धरले जावेत आणि त्यांना दोनशे चाळीस दिवस वर्षाला भरल्याचा फायदा मिळवून देऊन कायमपणाचे फायदे द्यावेत. या मागणीसाठी, प्रमुख मागणीसाठी आम्ही येत्या हिवाळी अधिवेशनावर एकतीस डिसेंबरपासून नागपूरला धरणे आंदोलनासाठी जात आहोत.